हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. एकेचाळीसाव्या श्लोकाचं आपण आता तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य वाचूया. योगभ्रष्ट किंवा अयशस्वी योग्यांचे दोन वर्ग आहेत. तर योगभ्रष्ट म्हणजे काय? अजूनही तो म्हणजे अयशस्वी आहे, म्हणजे अष्टांग योगामध्ये त्याला पूर्ण यश प्राप्त झालेलं नाहीये. तर असे दोन प्रकारचे योगी आहेत, म्हणजे त्यांचे वर्ग आहेत. एक वर्ग काय आहे? एखादा मनुष्य अति अल्प प्रगतीनंतर योगभ्रष्ट होतो. दुसरा, एखादा मनुष्य दीर्घकाळ योग अभ्यास केल्यानंतर योगभ्रष्ट होतो. असे दोन प्रकारचे हे वर्ग सांगितलेत. आता या श्लोकात चर्चा कसली चालली आहे की तो मनुष्य आहे तो अति अल्प प्रगती केली आहे अष्टांग योगामध्ये आणि तो योगभ्रष्ट झालेला आहे. पुढे वाचते आहे, जो योगी अल्पकाळ योग अभ्यास केल्यानंतर पतित होतो तो पुण्यवान जीवांना प्रवेश दिल्या जाणाऱ्या उच्चतर लोकांमध्ये जातो. त्या ठिकाणी दीर्घकाळ जीवन व्यतीत केल्यावर त्याला पुन्हा या लोकात सात्विक ब्राह्मण वैष्णवांच्या किंवा श्रीमंत व्यापारी मनुष्यांच्या घरी जन्म प्राप्त होतो. तर अशा ठिकाणी त्याला जन्म मिळतो जिथे काय आहेत, शुचीनाम म्हणजे पुण्यवान लोक आहेत, जिथे वैदिक शास्त्राचं पालन होत आहे. आणि नाहीतर कुठचा कुठे मिळतो आहे, श्रीमताम गेहे, गेहे म्हणजे घरी, तर श्रीमंताच्या घरी तो जन्माला येतो जिथे त्याला भरण पोषणाची चिंता नसते. पुढे वाचूया. या अध्यायाच्या अंतिम श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे योग अभ्यासाचे ध्येय म्हणजे कृष्ण भावनेची परमसिद्धी प्राप्त करणे हे आहे. तर प्रभुपाद समजवतायत इथे अष्टांग योग जो भगवंतांनी सांगितलाय हा सहाव्या अध्यायातला ध्यान योग अध्यायात शेवटचा जो श्लोक आहे सहा पॉईंट सत्तेचाळीस, त्यामध्ये काय सांगितलं आहे, योग अभ्यासाचं ध्येय काय, अष्टांग योग अभ्यासाचं ध्येय कृष्ण भावनेची परमसिद्धी प्राप्त करणे. तर हा श्लोक आहे तो वाचूया, अतिशय प्रसिद्ध हा श्लोक आहे सहा पॉईंट सत्तेचाळीस. योगिनामपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः.
आणि सर्व योग्यांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो. तोच सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे. तर सगळा हा अध्याय सांगितल्यावर भगवंत सारांश रूपात काय सांगता आहेत की सगळे जे योगी आहेत, योगी म्हणजे काय, भगवंतांशी जोडल्या जाण्याचा प्रयत्न करणारे जे आहेत, त्यातला जो एक आहे, कोण आहे, जो सर्वश्रेष्ठ योगी आहे, तो कसा आहे, मद्गते अंतरात्मना. तर मद्गतेन म्हणजे माझ्यामध्येच तो वास करतोय, मत्परायण झाला आहे, म्हणजेच भगवंतांशी तो मोठ्या प्रेमाने जोडला गेला आहे. अंतःकरणात तो सतत भगवंतांचं चिंतन स्मरण करतो आहे, भगवंतांची दिव्य सेवा तो करतो आहे, प्रेममयी सेवा करतो आहे आणि भगवंतांशी पूर्णपणे योगयुक्त आहे. तर तोच सर्वश्रेष्ठ योगी आहे असं भगवंत सहा पॉईंट सत्तेचाळीस मध्ये आपलं मत सांगत आहेत. तर <clears throat> आपण पुन्हा येऊया आपला एकेचाळीसाव्या श्लोकाच्या तात्पर्याच्या दुसऱ्या पॅरेग्राफ मध्ये, की तिथे प्रभुपाद म्हणता आहेत की ह्या सहा पॉईंट सत्तेचाळीस मध्ये सांगितल्यानुसार योग अभ्यासाचं ध्येय काय, कृष्ण भावनेची परमसिद्धी. तर जेव्हा व्यक्ती या सहा पॉईंट सत्तेचाळीस या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या दिव्य प्रेममयी भक्तीमध्ये सतत युक्त राहतो, संलग्न राहतो, तर तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो आणि त्याच्या जीवनाची काय ती परमसिद्धी आहे. तर मनुष्य जन्म आहे तो भगवंतांची प्रेममयी भक्ती करण्यासाठी आहे. पुढे वाचते आहे, परंतु जे ही स्थिती प्राप्त होईपर्यंत टिकू शकत नाहीत आणि जे भौतिक प्रलोभनांमुळे अपयशी होतात त्यांना भगवत कृपेने आपल्या भौतिक प्रवृत्तींची पूर्ती करण्याची अनुमती दिली जाते आणि त्यानंतर त्यांना वैभवशाली जीवन जगण्याची संधी दिली जाते. तर इथे काय म्हटलं आहे की परंतु हे परंतु जे ही स्थिती प्राप्त होईपर्यंत टिकून राहू शकत नाहीत, म्हणजे अष्टांग योग करायला तर योग्याने सुरुवात केली आहे, पण तो अष्टांग योग अभ्यासात परिपूर्ण झालेला नाहीये. पूर्णपणे सहा पॉईंट सत्तेचाळीस श्लोकात सांगितल्या त्यानुसार तो झालेला नाहीये. आणि काय झालं आहे, भौतिक प्रलोभनामुळे तो मध्येच अपयशी झाला आहे. तर त्यांच्यावरही भगवंत कृपा करतात, म्हणून इथे दिलंय बघा, त्यांना भगवत कृपेने आपल्या भौतिक प्रवृत्तींची पूर्ती करण्याची अनुमती दिली जाते. तर ज्या त्याची जे जी काही इच्छा आहे ती भगवंत पूर्ण करतात आणि त्यानंतर त्यांना वैभवशाली जीवन जगण्याची संधी दिली जाते. जसं आपण आता या श्लोकात जाणून घेतलं की असा योगभ्रष्ट योगी आहे, त्याला पुण्यात्म्यांच्या लोकामध्ये स्वर्ग लोकात अनेक अनेक वर्ष प्रचंड सुख उपभोगायला मिळतं आणि त्याची आता इच्छा संपून गेलाय की त्याला आता नको इंद्रिय उपभोग अजून नाहीये हवेत, म्हणजे तो म्हणतोय की आता मला इंद्रिय उपभोग घेण्याची इच्छा नाहीये आणि त्यावेळी मग त्याला वैभवशाली जीवन जगण्यासाठी नवीन शरीर दिलं जातं धनी कुटुंबामध्ये किंवा पुण्यवान गुणवान कुटुंबामध्ये, ब्राह्मणांच्या घरी वगैरे. तर इथे म्हटलं आहे की जगण्याची, वैभवशाली जीवन जगण्याची संधी दिली जाते. तर आपण सगळे आहोत, आता आपण भक्ती करतो आहोत, तर आपल्या जीवनात भगवंतांच्या कृपेने अशा कोणत्या संधी मिळाल्यात थोडासा आपण विचार करूया की आपल्याला अशी सुविधा कोणती मिळाली आहे. तर असे हे जे सुविधा आहेत त्याचं काय आहे आपण मिळाले आहेत तर त्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि इथे एक ओळ राहिली आहे वाचायची, ती वाचते आणि मग आपण तो विचार करूया. ज्यांनी अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त केला आहे त्यांना परिपूर्ण कृष्ण भावनेप्रत उन्नत होण्यासाठी या सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. तर भगवंत अशी संधी देतात आणि अशा कुटुंबामध्ये जन्म देत आहेत, तर मग त्यांनी काय केलं पाहिजे त्या जन्मामध्ये कृष्ण भावनेप्रत, कृष्ण भावनेमध्ये उन्नत होण्यासाठी त्यांनी ह्या ज्या प्राप्त सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. तर असे भगवंत आहेत, ते खूप दयाळू आहेत, कृपाळू आहेत आणि ते संधी देतात जेणेकरून मनुष्य आहे तो आध्यात्मिक प्रगती करेल. तर अशा ह्या ज्या सुविधा आहेत, तर आपल्या बाबतीत कोणत्या सुविधा आहेत, तर आपल्याला पहिला तर मनुष्य जन्म मिळाला आहे आणि भारतात जन्म मिळाला आहे आणि आपल्या जीवनात भगवंतांच्या भक्तांचा प्रवेश झाला आहे, आपण भक्तांचा संग प्राप्त करतो आहे. श्रील प्रभुपादांनी दिलेले हे सुंदर सुंदर ग्रंथ आहेत, ते आपल्याकडे आहेत, ते ग्रंथ आपल्याला वाचायला मिळत आहेत, त्याच्यावर प्रवचन ऐकायला मिळत आहेत, चर्चा ऐकायला मिळते आहे. आणि ही जी इस्कॉन आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ ही संघटना आहे, ही आपल्याला प्रभुपादांनी दिलेली आहे. इस्कॉन मंदिर जी आहेत ती आपण आपण या मंदिरांमध्ये जाऊ शकतो. तरी प्रभुपाद म्हणायचे की जी मंदिरं आहेत ती कशी आहेत, वैकुंठाप्रमाणे आहेत. तर अशा ह्या इस्कॉनच्या मंदिरामध्ये वैदिक शास्त्राचं मार्गदर्शन मिळतं. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील ही इस्कॉन संस्था आहे. आणि या मंदिरांमध्ये भगवंतांचे जे सुंदर सुंदर विग्रह आहेत त्यांचं सुंदर शृंगार केला जातो, सेवा केली जाते, त्यांचं त्यांचं आपल्याला सुंदर दर्शन प्राप्त होतं. अशा भगवंतांच्या विविध सेवा केल्या जातात. भगवंतांसाठी नैवेद्य स्वयंपाक बनवला जातो. भगवंतांना नैवेद्य अर्पण करून मग जो कृपा प्रसाद आहे तो सगळ्यांना वाटला जातो. भगवंतांचं कीर्तिगान कीर्तन केलं जातं. कृष्ण कथा तिथे ऐकायला मिळतात. या मंदिरात आपण जेव्हा जातो तेव्हा अनेक कला आपण इथे शिकतो. तर भक्तांच्या संघामध्ये आपण कीर्तन करायला शिकतो, मृदंग वाजवायला, पेटी वाजवायला, करताल वाजवायला शिकतो. भगवंतांसाठी सुंदर सुंदर जे दागदागिने आहेत, ज्वेलरी, ते बनवायला शिकतो. विविध पाककृती करायला शिकतो. मुलांवर कसे संस्कार करायचे, कोणते संस्कार करायचे, त्यांना कसं श्लोक शिकवायचे, भगवंतांच्या सुंदर सुंदर कथा कशा रीतीने समजावून सांगायच्या हे शिकतो. आपल्या जीवनात नम्रता किती आवश्यक आहे हे शिकतो. तर आपल्याला हे बहुमूल्य मनुष्य जन्म, मनुष्य जीवन प्राप्त झालाय, तर आपण या आयुष्यात मिळालेल्या ही जर अमूल्य संधी आहे, हे जे वेळ मिळाला आहे त्याचा पुरेपूर उपयोग करायला हवा. तर म्हणून प्रभुपाद म्हणताहेत की सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. तर आपण सुद्धा आपल्या मुखाने हरिनाम घेत राहू आणि कृष्ण प्रसादच खात राहू. आणि काय आहे, कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्यासाठी भक्तांच्या संघात राहून प्रयत्नपूर्वक भगवान श्रीकृष्णांना आनंद देण्यासाठी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत राहू. तर अशा प्रकारे आपण हा एकेचाळीसावा श्लोक आहे तो समजून घेतला आहे.
तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.